सोशल मीडियामुळे सतत विविध गाणी व्हायरल होताना आपण पाहतो. त्यातील काही गाणी नवीन तर काही जुनी गाणी देखील असतात. रील्समुळे गाणी चर्चेत येण्याचे प्रमाण वाढले आहे. हल्लीच्या अनेक लहान मुलांना अभिनय, नृत्य या क्षेत्रात आपलं नाव मोठं करायचं आहे. रील्समुळे हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. पूर्वी लहान मुलांना मोठेपणी तुम्ही काय होणार हे विचारल्यावर मुलं डॉक्टर, वकील, शिक्षक, पोलीस अशी उत्तरं द्यायची. पण हल्लीची मुलं अभिनेत्री किंवा रील स्टार, यूट्यूबर व्हायचंय असं सांगतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लहान मुलगी शाळेबाहेरच्या परिसरात उभी असून ती यावेळी सोडा सोडा राया नाद खुळा या लावणीवर डान्स करताना दिसते. तिच्या डान्ससह यावेळी तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्सही पाहण्यासारखे आहेत. सध्या तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असून सर्वांनीच त्यावर वेगवेगळ्या कमेंट्स देखील केल्या आहेत. तसेच इतर भाषांतील गाण्यांप्रमाणेच मराठी गाण्यांचीही लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अगदी आत्ताच्या नवीन गाण्यांनी लोकांना भुरळ घातली आहे.